मंगेश चिवटे यांना राज्यपाल कोट्यातून आमदार करा. तासगाव वीरशैव लिंगायत समाजाकडून उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई यांना निवेदन. महाराष्ट्र राज्यात वीरशैव लिंगायत समाज बांधव मोठ्या संख्येने आहेत. आत्तापर्यंत हा समाज राजकीय दुर्लक्षित राहिला आहे. समाजातील मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष प्रमुख म्हणून उल्लेखनीय काम करणारे मंगेश चिवटे यांना राज्यपाल नियुक्त कोट्यातून विधान परिषदेवर आमदार म्हणून संधी द्यावी, अशी मागणी तासगावातील वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. तसे निवेदन उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई यांना देण्यात आले आहे. मंत्री शंभूराजे देसाई रथोत्सवानिमित्त तासगाव दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांची तासगावातील लिंगायत समाज बांधवांनी भेट घेऊन निवेदन दिले आहे. या निवेदनात म्हटले आहे की मंगेश चिवटे हे गेल्या काही वर्षांपासून शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व सध्या मुख्यमंत्री महोदय यांचे विशेष कार्यकारी अधिकारी मुख्य मुख्यमंत्री सहाय्यता मदत कक्ष अंतर्गत बराच काळ धडाडीचे काम करत आहेत. महाराष्ट्रातील लाखो रुग्णांना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून मदत करण्यात येत आहे. शिंदेसाहेब व मंगेश चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अडीच वर्षात सर्वाधिक निधी मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून देण्यात आला आहे. ही सेवा प्रत्येक रुग्णापर्यंत पोहोचविण्यासाठी मंगेश चिवटे यांची राज्यपाल नियुक्त कोट्यातून विधान परिषदेवर नियुक्ती करावी, असे या निवेदनात म्हणले आहे. यावेळी अविनाश शेटे, सौरभ हिंगमिरे, विनय शेटे, प्रसाद पैलवान, सुरेश पैलवान, महेश हिंगमिरे, मदन हिंगमिरे, जगदीश हिंगमिरे, प्रशांत शेटे, ज्योतिरादित्य शेटे, गजानन डोंबे, महादेव हिंगमिरे, अमोल शेटे, विनायक हिंगमिरे, रामशेठ शेटे, सचिन शेटे, निळकंठ टिंगरे, हेमंत हिंगमिरे, अमित कराडे यांच्यासह इतर समाजबांधव यावेळी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.